हरिओम. माझं नाव शुभांगी काकडे. मी बापूंच्या उपासनेला साधारण दोन हजार एकपासून, म्हणजे लहान होते तेव्हापासून सुरुवात केलेली आहे. आता दोन हजार चोवीस चालू आहे, तसं लागोपाठ चोवीस वर्ष आहे मी बापूंचं करते आहे. आता ह्या सगळ्या काळामध्ये लहान मोठे असे अनुभव फार आलेत मला बापूंचे. त्यातलाच एक अनुभव म्हणजे दोन हजार अठरा साली मला आला. माझं ग्रॅज्युएशन संपलं होतं आणि रिझल्ट आला होता. त्यानंतर मला पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी अडमिशन घ्यायची होती. आता हा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी अडमिशन घेताना मी ठरवलं होतं की मी डिस्टन्स लर्निंग थ्रू एज्यु एज्युकेशन घेईल, कारण की मला त्यावेळेस अजून एक कोर्स करायचा होता ज्या जेणे जेणेकरून मला रेग्युलर कोर्समध्ये अप्लाय करता येणार नव्हतं. म्हणून माझं ठरलं की मी ॲडमिशन घेणार म्हणून. आता जेव्हा मला सगळी इन्फॉर्मेशन मिळाली की कधी ॲडमिशन्स घ्यायचे आहेत, कधी तिकडे सगळे सबमिशन्स होणार आहेत. आता हे सगळे सबमिशन्स होणार होते सांताक्रूज कलिना युनिव्हर्सिटीमध्ये. आणि ज्या दिवशी मला सगळं कळालं की हे सगळे डॉक्युमेंट्स कधीपर्यंत सबमिट करायचे आहेत, तो दिवस होता शेवटचा दिवस नेमका. म्हटलं आता त्या दिवशी जर माझे सबमिशन संपूर्ण झाले नाहीत तर माझं पूर्ण वर्ष वाया जाणार. मग मला अजून एक वर्ष थांबावं लागेल आणि त्यानंतर मग अजून अजून तो डिले होणार. मग आता मी करणार काय? तरी पण मी विचार केला की नाही, साडे अकरा झालेले आहेत, शहापूरवरून मी निघाले. माझी मैत्रीण एक आहे मृणाल चव्हाण म्हणून, तिच्यासोबत निघाले, ती टिटवाळा राहते. तर ह्या सगळ्या कालावधीमध्ये आम्ही तिथे साडे साडेबारा साडेबारा वाजता निघालो, नंतर पोचलो तिकडे दीड वाजता. आता तिकडे भली मोठी रांग लागली होती, कारण की तो शेवटचा दिवस होता. शेवटचा दिवस असल्यामुळे पण मी सगळे डॉक्युमेंट्स वगैरे सोबत घेऊन गेले होते. म्हटलं आता जर हा आज सबमिशन झालं नाही तर मग खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि माझा सतत धावा चालू होता की बापू एवढी मोठी रांग आहे, साडेचारला काउंटर बंद होणार आणि त्यानंतर माझं सबमिशन तर होणारच नाही, कारण की मी तिथे पोचलीच दीड वाजता होते आणि ती रांग संपायचं नाव नव्हती घेत. म्हटलं कसं करणार कसं करणार. तेवढ्या सगळ्यांमध्ये आम्ही रांगेत लागलो. म्हटलं जे होईल ते होईल. माझं सतत नामस्मरण चालू चालू होतं, ओम मन सामर्थ्य दाता श्री अनिरुद्धाय नमः. म्हटलं काही माहीत नाही आहे मला, माझं आज आज माझं ॲडमिशन झालं पाहिजे. त्या दिवशी असं झालं की रांगेत लागलोय, तास झाला रांगेत लागलोय. म्हटलं आता साडेतीन झालेत, अर्ध्या तासात काउंटर बंद होणार, माझं ॲडमिशन होणार नाही यावर्षी आणि घरून पण मला ओरडा पडेल, कारण की मी लास्ट मोमेंटला तिथे ॲडमिशनला गेले होते. सो आता एवढ्या सगळ्यामध्ये माझं ना माझं जे काही धाकधूक होती, नामस्मरण होतं ते चालू होतं. माझी मैत्रीण म्हणते की शुभांगी आज काही आपलं ॲडमिशन होत नाही आहे, आपण काही जात नाही. म्हटलं नाही थांब, शेवटचा अर्धा तास राहिला आहे, मी प्रयत्न करणार, होईल. आणि एवढं सगळं झाल्यानंतर एक काका आले तेवढ्या रांगेत म्हणा आणि मला म्हणाले की तुमचे सगळे डॉक्युमेंट्स बरोबर आहेत? म्हटलं हो काका, बघून घ्या तुम्ही. ते साधारण असे पिऊन असे दिसत होते, अशा वेशात होते. म्हटलं असतील कोणी त्यांच्या ह्याच्यामध्ये जे विचारायला आले असतील कदाचित मला. माझी मैत्रीण माझ्या मागे उभी होती.
सो मी त्यांना सगळे डॉक्युमेंट्स दाखवले, तर ते मला म्हणाले की ठीक आहे, तुमचे सगळे डॉक्युमेंट्स बरोबर आहेत. तर म्हटलं माझ्यासोबत माझी मैत्रीण पण आहे, तर त्यांनी तिचे डॉक्युमेंट्स पण घेतले, कारण की माझे विचारले म्हणून. मग तिचे पण बरोबर होते म्हणून म्हटलं, ते मा आम्हाला म्हणाले की चला तुम्ही आमच्यासोबत माझ्यासोबत, मी तुम्हाला दुसऱ्या काउंटरची लाईन आहे तिकडे उभं करतो. म्हटलं ठीक आहे. तिथे रूम नंबर फोर होतं. तिकडे एक अर्धवयाचे सर होते, ते फार मोठ्या अशा मिशा होत्या त्यांच्या, पांढऱ्या सुलूक, हाताचे म्हणजे शर्ट, सिल्कचा शर्ट घातला होता, हाताचे ते फोल्ड केलेले त्यांचे हात होते. माझं तेव्हा मी म्हणजे फक्त एक साधारण निरीक्षण केलं मी त्या व्यक्तीकडे आणि त्या त्यांचं डोळे काहीतरी म्हणत होते. म्हटलं ठीक आहे. मी त्यांना असं वाटलं, मला असं वाटलं की मी त्यांना कुठेतरी पाहिलं आहे, पण कुठे पाहिलं हे माझ्या आठवणीत येत नव्हतं. सो त्यांनी माझा तो फॉर्म घेतला आणि त्यांनी तो चेक केला संपूर्ण. माझ्या दोन ठिकाणी फॉर्मवर सह्या नव्हत्या, त्या सह्या प्रॉपर घेतल्या आणि मी म्हटलं, मीच ते सबमिट केलं. तर मला म्हणाले ते की तुम्ही थोड्या वेळानंतर तुम्हाला मेसेज येऊन जाईल की तुमचं ॲडमिशन फुलफिल झालं आहे. तसं मुंबई युनिव्हर्सिटीचं असतं की जर तुमचं युनि ॲडमिशन क्लिअर म्हणजे फुलफिल झालं, म्हणजे सगळे डॉक्युमेंट्स हे झाले की आजकाल ई ई डॉक्युमेंटेशन्स वगैरे होतात, तर त्यामुळे त्यांचा मेसेजेस येतात तुम्हाला तुमच्या रजिस्टर नंबरवर. तर मला मी रूमच्या बाहेर पडायच्या आधीच मी त्यांना thank you म्हटलं आणि रूमच्या बाहेर पडायच्या आधीच त्यांचा मला मेसेज आला की your admission process has been be successful. म्हटलं ठीक आहे. माझ्यासोबत माझी मैत्रिणी, तिचाही फॉर्म सबमिट झाला. ठीक आहे, आम्ही निघालो. तर मी गेटच्या बाहेर निघालो आणि माझी मैत्रीण म्हणते की ब झालं, बरं झालं ॲडमिशन. म्हटलं तुला कन्फर्मेशनचा मेसेज आला का गं? तर ती म्हणते नाही, मला नाही आला आहे. म्हटलं मग मला आला आहे, तुला का नाही आला? म्हणून आम्ही ते विचारण्यासाठी पुन्हा परत right from gate to main building परत आम्ही दहा मिनटं चालत गेलो. म्हटलं ठीक आहे, विचारूयात की काय झालं, का नाही मेसेज आला आहे. तिकडे गेल्यानंतर आम्ही त्या रूम नंबरपर्यंत परत गेलो. त्या रूम नंबर त्या रूममध्ये गेल्यानंतर फाईल्सच्या फाईल्स त्या रूममध्ये लागल्या होत्या. तर कुठे लागल्या होत्या, कशा लागल्या होत्या मला माहिती नाही. म्हणून मी तिथे एक दोन पिऊन होते, त्यांना विचारलं, म्हटलं इकडे एक सर बसले होते, त्यांनी माझा फॉर्म घेतला आहे, माझ्या मैत्रिणीचा पण फॉर्म घेतला आहे, मला मेसेज आला पण त्यांना नाही आला, तिला नाही आला आहे. तर ते असं म्हणायला लागले इकडे कोणीच बसलं बसू शकत नाही, कारण गेले कितीतरी वर्ष इथे फक्त फाईल स्टॉक करतो आम्ही. मला माहिती नाही ती व्यक्ती जी माझा फॉर्म चेक करायला आलेली ती कोण होती किंवा जी म्हणजे जिने माझा फॉर्म घेतला ती व्यक्ती कोण होती. पण नंतर ते माझ्या लक्षात आलं की कोणी नाही, मला तो जो त्यांचा जो काही वेश होता त्याच्यावरून माझ्या लक्षात आलं की हे कोणी नसणार, माझे बापूच असणार. म्हणून मी बाहेर पडायच्या आधी परत तिकडे रिकन्फर्मेशनच्या काउंटरवर गेले. मी विचारलं हा मला मेसेज आला आहे, माझं ॲडमिशन झालं आहे का? तर त्यांनी कन्फर्मेशन दिलं नाही, हा मेसेज तुम्हाला बरोबर आहे आणि हा तुमचं ॲड ॲडमिशन झालं आहे. मला तेव्हा कळालं की आपण कितीही कितीही प्रॉब्लेम्समध्ये असलो ना, आपण एकदा तरी त्याच्यावरती विश्वास ठेवावा, ते तुम्हाला तुमच्या मार्गापर्यंत नक्की पोचवतील. तो एक माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अनुभव होता, जो अक्षरशः माझ्यासोबत घडला होता.
आणि मी यासाठी खूप आभारी आहे. त्यानंतर माझ्या करिअरमध्ये वगैरे तर मी चांगल्या प्रकारे प्रयत्न करतेच आहे आणि खूप अजून छानपैकी झालेलंच आहे माझं. पण जर त्या दिवशी जर माझी ॲडमिशन झाली नसती तर कदाचित आज मी त्या करिअर ऑप्शनमध्ये नसते. त्यामुळे बापूंची मी खूप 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 आभारी आहे.